केंद्र सरकारने संसदेचं विशेष अधिवेशन बोलावलंय. येत्या 18 सप्टेंबरपासून संसदेच्या 5 दिवसीय विशेष अधिवेशनाला सुरुवात होईल. यामध्ये पहिल्या दिवशी संसदीय कामकाज सध्याच्या वास्तूत, तर दुसऱ्या दिवशी अर्थात 19 सप्टेंबरपासून नव्या संसदेमध्ये कामकाजाला सुरुवात होणार आहे. त्या दिवशी गणेश चतुर्थीचा मुहूर्त पाहून या नव्या वास्तूमध्ये कामकाजाचा श्रीगणेशा होईल. या विशेष अधिवेशनामध्ये नव्या संसद इमारतीमध्ये कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक नव्या ड्रेस कोडमध्ये दिसतील. त्यांच्यासाठी नवे गणवेश डिझाईन करण्यात आले. तर अहमदाबाद येथील National Institute of Fashion Technology यांनी हे गणवेश डिझाईन केलेत. तर नव्या संसदेत मार्शल आता सफारी सूटऐवजी क्रीम रंगाचा कुर्ता आणि पायजमा घालतील. अधिकाऱ्यांना क्रीम रंगाचा शर्ट असणार आहे, त्यावर गुलाबी कमळाचे प्रिंट असेल. कर्मचाऱ्यांच्या शर्टवर मेहरून स्लीवलेस जॅकेट आणि खाकी रंगाची पॅन्ट असणार आहे. दरम्यान महिला कर्मचाऱ्यांना नवीन डिझाईनच्या साड्या मिळणार आहेत. मात्र कर्मचाऱ्यांसाठी डिझाईन केलेल्या या ड्रेसवर कमळाच्या फुलांचं प्रिंट आहे, त्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण सत्ताधारी पक्ष भाजपचं निवडणूक चिन्ह कमळ आहे. पण भारतीय परंपरेचा विचार करता हे शुभ चिन्ह मानलं जाऊ शकतं. संसद भवनातील जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा गणवेशही बदलण्यात आला असून आतापर्यंत ते सफारी सूट घालायचे, आता त्यांच्यासाठी मिलिटरी सारखे कपडे असणार आहेत. दरम्यान विरोधकांकडून विशेष अधिवेशनावरून टीका सुरू असताना आता पोशाखामुळे देखील नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे हा नवीन पोशाख भारतीयत्वाचे प्रतीक असेल असा दावा सरकारकडून करण्यात आलाय.